तर मंडळी, हा तो व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकत आहोत, डॉक्टर रमेश तारख यांच्या तोंडाला काळं फासण्यात येत आहे. सुनील कोटकर आणि त्यांचे सहकारी हे डॉक्टर रमेश तारख यांच्या तोंडाला काळं फासत आहेत आणि या गद्दारांना माफी नाही अशा आशयाचा एक व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावरती व्हायरल केलेला आहे. सुनील कोटकर आणि त्यांच्या सहकारी हे डॉक्टर रमेश तारख यांच्या समवेत जाऊन त्यांच्या चेहऱ्याला काळं लावत असतानाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय.